आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Madhuri हत्ती नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग सुकर झाला आहे. राजू शेट्टी. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील माधुरी हत्तीनीला राज्य शासनाने वनताराच्या ताब्यात देण्यात आले होते. याला विरोध म्हणून माजी खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली नांदणी ते कोल्हापूर पायी मूकमोर्चा काढण्यात आला. नांदणीसह शिरोळ तालुक्यातून तसेच कोल्हापूर जिल्ह्यातून जनतेतून मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता. माधुरी हत्तीनीला नांदणी मठाच्या ताब्यात द्या याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय झाला असून हाय पॉवर कमिटीकडे निर्णय घेण्याचा अधिकार दिला आहे. यासाठी वनतारा, राज्य शासन, नांदणी मठ मिळून नांदणी येथे जागा व सुविधा पुरवणार असून नांदणी मठ व राज्य शासन माधुरी हत्तीन मागणीसाठी सोमवारी अर्ज सादर करणार असल्याचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं आहे.
आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिकेची सुनावणी झाली. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणानं भूमिका मांडली की नांदणी मठानं 7-8 एकर जमीन वनताराच्या देखरेखीखाली माधुरी हत्ती आणि इतर हत्तींच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं उपचार करण्यासाठी जागा उपलब्ध करायला तयार आहे. महाराष्ट्र सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून असेल तेव्हा सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी ही याचिका दाखल झाली होती. आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय पॉवर कमिटीनं सगळ्या वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि माधुरी हत्तीच्या आरोग्याची काळजी करून योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता सोमवारी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील आणि एक प्रकारे माधुरी हत्तीला नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालेला आहे.
KB न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.